नमस्कार, K,B मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आले आहे. तर आपण आलो खंडाळ्या गावामध्ये. खंडाळ्यामध्ये आपण आहे ना अ, परिचय करून घेणार आहोत. अ, खंडाळ्या गावचे हे नागरिक असलेले आणि त्यांच्याकडे बरेच राजकारणाचा अनुभव पण आहे, तर त्यांची एक मुलाखत जाणून घेणार आहोत आज. तर अ, साहेब, आपलं परिचय द्या अगोदर.
आदाब, मी दस्तगीर खान हमजा खान पठाण उर्फ बाबू खासाब, सध्या खंडाळा विविध कार्यकारी सोसायटीचा व्हाईस चेअरमन म्हणून पद उपभोगत आहे व एकोणावीसशे सत्त्याण्णव साली मी स्वतः पूर्ण कागदपत्रांची, लोकांची जुळवणी करून एक गरीब नवाज ट्रक ड्रायव्हर्स असोसिएशन म्हणून एक संस्था सुरू केली होती, जी आर्थिक स्वरूपात होती व सहकार्याच्या स्वरूपात होती. ती दोन तीन वर्षे चालवली, परंतु नंतर काही माझ्याकडेच वेळेचा अभाव असल्यामुळं मग त्या संस्थेचं कामकाज काही कारणास्तव बंद ठेवावं लागलं. हा माझा परिचय.
तर आज अ, कुठल्या पदावर किंवा मग काही राजकीय दृष्टिकोनातून आज काही तुमचं आलं समजा काय आहे बा? आज समजा कुठलं पद आहे समजा तुमचं राजकारण?
आता सध्या कार्यरत पद म्हणजे आपल्या खंडाळा गावाची जी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे, त्या सोसायटीचा मी जवळपास तीन वर्षापासून व्हाईस चेअरमन म्हणून पदभार सांभाळतो. सध्याची माझी ही कार्याची जिम्मेदारी आहे.
नमस्कार, K,B मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आले आहे. तर आपण आलो खंडाळ्या गावामध्ये. खंडाळ्यामध्ये आपण आहे ना अ, परिचय करून घेणार आहोत. अ, खंडाळ्या गावचे हे नागरिक असलेले आणि त्यांच्याकडे बरेच राजकारणाचा अनुभव पण आहे, तर त्यांची एक मुलाखत जाणून घेणार आहोत आज. तर अ, साहेब, आपलं परिचय द्या अगोदर.
आदाब, मी दस्तगीर खान हमजा खान पठाण उर्फ बाबू खासाब, सध्या खंडाळा विविध कार्यकारी सोसायटीचा व्हाईस चेअरमन म्हणून पद उपभोगत आहे व एकोणावीसशे सत्त्याण्णव साली मी स्वतः पूर्ण कागदपत्रांची लोकांची जुळवणी करून एक गरीब नवाज ट्रक ड्रायव्हर्स असोसिएशन म्हणून एक संस्था सुरू केली होती, जी आर्थिक स्वरूपात होती व सहकार्याच्या स्वरूपात होती. ती दोन तीन वर्षे चालवली, परंतु नंतर काही माझ्याकडेच वेळेचा अभाव असल्यामुळं मग त्या संस्थेचं कामकाज काही कारणास्तव बंद ठेवावं लागलं. हा माझा परिचय.
तर आज अं, कुठल्या पदावर किंवा मग काही राजकीय दृष्टिकोनातून आज काही तुमचं आलं समजा काय आहे बा आज समजा कुठलं पद आहे समजा तुमचं राजकारणामध्ये?
आता सध्या कार्यरत पद म्हणजे आपल्या खंडाळा गावाची जी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे, त्या सोसायटीचा मी जवळपास तीन वर्षापासून व्हाईस चेअरमन म्हणून पदभार सांभाळतो. सध्याची माझी ही कार्याची जिम्मेदारी आहे.
अं, साहेब, आपलं आता तुमचा परिचय तर झाला, तर माझं असं म्हणणं आहे का आता आठ महिन्यानंतर अं, एक खंडाळा या गावचं अं, सरपंच पदासाठी ओपन पुरुषासाठी जी जागा निघालेली आहे, तर या खंडाळा गावामध्ये ओपन पुरुषाच्या जागेबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, ज्या दिवशी ड्रॉ होणार होती विनायकराव पाटील कॉलेज वैजापूरला, मी आणि आपले माजी उपसरपंच साजिदभाई आम्ही दोघं ती ड्रॉ बघण्यासाठी वैजापूरला गेलो. मग तिथं ड्रॉ झाला. तर जेव्हा ही बातमी समोर आली की बुवा खंडाळ्या गावासाठी ओपन पुरुष म्हणण्यापेक्षा आपण असा शब्द प्रयोग करू की बा खुल्या प्रवर्गातून खंडाळ्या गावासाठी स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा वेळेस जागा अधिकृतरित्या सुटलेली आहे. त्या गोष्टीचा इतका आनंद झाला की त्याला जवळपास अनेक जणांनी माझ्या मते पेढे वाटून एकमेकांची तोंड गोड केली असतील. कारण खुला प्रवर्ग असल्या कारणानं कोणत्याही समाज घटा घटकातील व्यक्ती ती जर राजकारणामध्ये सरपंच म्हणून येण्यास इच्छुक असेल तर त्याला आता परिपूर्ण वाव भेटलेला आहे. आणि याच्यापूर्वी अनेकदा असं झालं का जागा रिझर्वेशनला चालल्या जायची, कधी ओबीसी महिला गेली तिथं आता मुस्लिम म्हणून आम्ही ओपन कॅटेगरीमधले म्हणजे खुला प्रवर्गातले असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी भाग घेता येत नव्हता. काही वेळेस समजा असं बी घडलं, आतापर्यंत घडलं नाही, पण समजा उदाहरणार्थ एस सी कॅटेगरीला गेले, ओबीसीला गेले, एस सी एन टीला गेले, तर त्या ठिकाणी आमच्यासारख्या वर्गाला भाग घेता येत नव्हता किंवा आमच्यासारखे खुल्या प्रवर्गातून जसं आम्ही आहो, मराठा बांधव आहे, मराठा समाज आहे, त्यांनासुद्धा या ठिकाणी भाग घेता येत नव्हता. परंतु आता हे दोन्ही आणि याच्याऐवजी जे जे समजा ओपन कॅटेगरीमधले व्यक्ती आहे किंवा उमेदवार आहे, या सगळ्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे किंवा लोकांची इच्छा त्यांच्यासाठी जर समजा प्रबळ असली तर त्या इच्छेप्रमाणे ते विचारे मैदानात येऊन लोकांची सेवा करायचा त्यांना एक मोका आहे. तर त्या हिशोबानं हे खुला प्रवर्ग जो आपल्या गावासाठी सुटला ही फार फार आनंदाची गोष्ट आहे.
अ, पठाण साहेब, अ, माझा प्रश्न आहे का जे गावचा विकास आहे आज, गावचा विकास कसा आहे आणि कसा झाला पाहिजे, याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अच्छा, बघा, आता मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तसं तर मी तुमचं धन्यवाद करायला पाहिजे का तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून आमची भेट घेण्यासाठी आमच्या घरापर्यंत आला, त्याबद्दल तुमचे तुमचे संपादक तुमच्या पूर्ण टीमचे धन्यवाद. आता तुम्ही जो प्रश्न केला गावाच्या विकासाच्या माध्यमातून, तर गावाच्या विकासाच्या माध्यमातून जर समजा बोलायचं ठरलं तर आपण पूर्वी केलेल्या लोकांच्या कामावर समजा असं काहीतरी त्रुटी काढणे, उणी दाखवणे, मला तरी वाटतं आजच्या तारखेला ते बरोबर होणार नाही. त्याचं कारण असं आहे की जे आहे ते लोकांच्या समोर आहे, आपण सांगण्यापेक्षा पूर्ण जनतेच्या ते समोर आहे आणि ते मग स्टेज प्रोग्राम होऊन जातो एकमेकांची टीका करणे वगैरे, तर ते आपल्याला त्या भागात न वळता मला असं वाटतं की जर समजा जो कोणी असन होणारा सरपंच तर त्याच्याकडून आपली अशी अपेक्षा असेल की बुवा पहिली गोष्ट आपल्या गावामध्ये वीज ही कधीही अखंडितपणे चालत नाही. चार घंटे चालली का दोन घंटे गेली, दोन घंटे चालली तरी अर्धा घंटे गेली. काही वेळेस असं आहे, आता मच्छर डासांचा त्रास इतका झालेला आहे, लाईट गेली तर पंखे चालत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये काही इन्व्हर्टर आपल्याकडे सुविधा नाही. तर आपल्या खंडाळा गावासाठी लाईट ही अखंडित म्हणजे न जाता चोवीस तास व्यवस्थितरित्या चालायला पाहिजे. कारण आपल्या गावामध्ये वितरण कंपनीला जी रिकव्हरी आहे म्हणजे वीज भरणारी कंडिशन आहे, जवळपास सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्केपर्यंत वीज बिलाचा भरणा खंडाळावासी करतात, परंतु त्या पद्धतीनं विजेचा उपभोग त्यांना तसा पाहिजे तसा भेटत नाही. तो वीज ही कंटिन्युटीमध्ये चालायला पाहिजे, हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे का बा छोट्या छोट्या गावामध्ये, मोठ्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या ज्या समस्या आहेत ते समस्या तिथल्या नगरपालिका असो, महापालिका असो किंवा ग्रामपालिका असो, त्यांनी व्यवस्थितरित्या हाताळलेली आहे. परंतु पिण्याच्या पाण्याची आपल्याकडे अशी कंडिशन आहे का जे कोली धरणातून आपल्याला पाणी येतं तर ते निव्वळ गढूळ पाणी येतं. आता ते प्यावं कसं काय, त्याला आंघोळ करावं कसं काय? ठीक आहे, आता आजच्या प्रशासनाला आपण नाव ठेवणार नाही, कारण ती यंत्रणा आता नव्हती त्यांच्याकडं, ते पण काय करणार. परंतु भविष्यासाठी आपल्याला एक असं व्यवस्थित चांगलं मोठं भव्य असं फिल्टर पाहिजे का जे आज बसवलं तर कमीत कमी वीस पंचवीस वर्षापर्यंत लोकसंख्या किती टक्क्यानं वाढती त्यानुसार पंचवीस वर्षाचा प्लॅनिंग ठेवून आज त्या फिल्टरची व्यवस्था आपल्या खंडाळा गावासाठी होणं आवश्यक आहे पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की बा गावामध्ये आपल्याला ते समजा आता प्रत्येकाकडं फोर व्हील गाड्या गाड्या झालेल्या आहे आणि कोणी आता व्यावसायिकरित्या गाड्या घेतलेल्या आहे, कोणाकडं पिकअप आहे, कोणाकडं चारशे साठ टेम्पो आहे. आता विषय असा आहे की कोणी काही माल आणला, धान्य जर समजा त्याला शेतीमध्ये धान्य तयार केलं, त्याला घरापर्यंत धान्य जर आणायचं असलं तो आपल्या गल्ल्या इतके छोटाले झाल्या का त्याच्या चारशे साठ टेम्पो ज्या काळामध्ये ट्रक गावात पूर्ण गावामध्ये ट्रक फिरायची, आता तिथं चारशे सात तर काय पिकअप सारखी गाडी फिरत नाही. त्यांना ते धान्य घरापर्यंत कसं पोहोचवावं? समजा कसं तरी त्यांना आटीतटीनं गाडी घरापर्यंत पोहोचवून घरात ठेवले, उद्या चार महिन्यानंतर ते धान्य वैजापूरला, लासूरला, शिरूरला जाऊन विकायचं आहे, पुन्हा मग त्या घरातून काढून त्या गाडीत टाकणं, ती गाडी स्टँडपर्यंत मेन हायवेपर्यंत घेऊन जाणं फार मोठा जिकिरीचा प्रश्न निर्माण होतो. तर आपण गाववासियांना विनंती करू आणि ग्रामपंचायतने स्वतः पुढाकार घेऊन गाववासियांना समजावून सांगून त्यांना विनंती करून अतिक्रमण अतिक्रमणाचा जो विळखा आपल्या पूर्ण गावाला जो लागलेला आहे तर ते असं त्याचा गळा मोकळा करा, मोकळा श्वास असा गल्लीमध्ये चालताना लोकांना घेता यायला पाहिजे. म्हणजे काय अचानक अचानक रात्री बेरात्री समजा एखादी बाई आहे, ती बिचारी त्या डिलिव्हरीचा पिरियड तिचा जवळ आला, तिला बाळंतपणासाठी वैजापूर औरंगाबादला घेऊन जाणं आहे आणि रस्त्यामध्ये गाड्या लागल्या, कुठं मोटरसायकल लागले, कुठं ही लागली गाडी, कुठं पिकअप लागली, कुठं रिक्षा लागली, आता ते उठवत बसावा का दवाखान्यात पोहोचावा असा प्रसंग निर्माण होतो. त्या अनुषंगाने कधी बी रात्री बेरात्री आपले रस्ते इतके मोकळे असायला पाहिजे की एक चारशे सात तरी कोणाच्याही घरापासून निघाली तो स्टँडच्या आपल्या चौकापर्यंत न थांबता पोहोचायला पाहिजे. अशी व्यवस्था येणाऱ्या कोणताही सरपंच असो किंवा कोणती बॉडी असो त्या बॉडीकडून अशी अपेक्षा आपण ठेवणार आहे.
आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की बा शौचालयाच्या माध्यमातून अजून बी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के घरं आपल्या गावात असे त्याची तर सुलभ शौचालयाची योजना अजून पोहोचलेली नाही आहे, खास करून वाड्या वस्त्यांवर. गावामध्ये आपण म्हणू पंचायतनं साधारण शौचालय बांधून दिलेले आहे, तुम्ही जाऊ शकता, पाणी घेऊन जाऊ शकता, अशी समजा एक सिस्टीम झाली. परंतु जेव्हा वाड्या वस्त्यावर सगळ्या शेतामध्ये जर कामं सुरू झाले ना, तर स्वतः शेतकऱ्याला बसायला जागा राहत नाही, अशी कंडिशन झालेली आहे. गावात तरी समजा आडोसा भितडीचा केलेला आहे पंचायतनं पूर्वीच्या काळी, परंतु शेतात फार बिकट समस्या आहे. तर माझं मत असं आहे की पूर्ण गाव वाडी वस्ती जितकी आहे तर प्रत्येक घरापर्यंत ही सुलभ शौचालयाची योजना ही पोचायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता एक कोणाचं जर आपल्याला समजा आयडिओलॉजी जर घ्यायची असली तर आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये हिरवे बाजार म्हणून गाव आहे, जिथले सरपंच पोपटराव पाटील आहे. बघा, त्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे, काही काळामध्ये ते गाव इतकं समृद्ध नव्हतं, परंतु पोपटराव पाटील पवार साहेबांनी त्या गावासाठी इतकी मेहनत घेतली, इतकी मेहनत घेतली, आज ते गाव इतकं सुजलाम सुफलाम झालं. तुम्हाला सांगतो, इतिहासात नोंद झाली का अहमदनगर जिल्ह्यातील तर काय, परंतु महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सगळ्यात सगळ्यात जास्त पैशावालं गाव म्हणजे श्रीमंत गाव गाव जर कोणतं असेल तर ते पोपटराव पाटलाचं हिरवे बाजार गाव. कारण त्यांनी जे आहे ना पाणी अडवा पाणी जिरवा ह्या योजनेवर जास्त कार्य केलं, लोकांनी त्यांना सहकार्य केलं आणि ते स्वतः लोकांसाठी फार गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत झटत राहिले.
पठान साहब, अ, अभी जो है तो गाव का विकास कैसा मांगता, म्हणजे कसा झाला पाहिजे गावाचा विकास किंवा कसा पाहिजे?
गाव गावाचा विकास बघा, आता मुळात आहे ना गरमीचे दिवस आहे, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आहे, लाईट व्यवस्थित चालत नाही, पंख्याची प्रत्येकाला गरज आहे, इन्व्हर्टर सगळ्यांकडं आहे नाही, त्या माध्यमातून लाईट ही आपल्याकडं अखंडित चोवीस तास न जाताच ती चालायला पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म.
कारण आपल्या गावाची रिकव्हरी फार चांगली आहे, लोक बिल भरामध्ये आपले सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के आपले रेकॉर्ड चांगलं आहे.
बरोबर.
त्या माध्यमातून जसे लोक वितरण कंपनीला पैसे भरतात त्या पद्धतीने त्यांना सेवासुद्धा भेटायला पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट राहिला एक विषय मुलांसाठीचा. आता मुलांसाठीचा विषय असा आहे की बा आपल्या इतक्या मोठ्या गावामध्ये कुठेतरी आपल्याला व्यायामशाळा नाही, क्रीडांगण नाही, गटार योजना आपली इतकी खास नाही. त्या गटारीच्यामुळं अनेक अनेक समजा आजार पसरतात, लहान मुलं आहे, वयस्कर लोक आहे, त्रास होतो, दवाखान्यावाल्यांची भरती करावं लागते. तर त्या माध्यमातून अशा गोष्टींमध्ये साफसुथरा यायला पाहिजे, आपली अशी भूमिका राहणार आहे.
अ, अजून काय तुम्हाला वाटतं काय झालं पाहिजे गावामध्ये?
गावाच्या हिशोबानं अजून व्हायला पाहिजे असं जे तुम्ही प्रश्न केला ना, बघा गावासाठी पाण्याची समस्या फार कठीण आहे. एक तर कोली धरणातून जे आपल्याला समजा पाणी येतं ते फार पाणी गढूळ येतं, ते पिण्याच्या लायकीचे नाही किंवा जर असं समजा आंघोळ करण्याच्या सुद्धा लायकीचं नाही आहे. तर आपल्या गावासाठी फिल्टर पाणी व्यवस्थित स्वच्छ आणि शुद्ध पाणी गावाला भेटायला पाहिजे, जेणेकरून आरोग्याचा प्रश्न निर्माण नको व्हायला पाण्याच्या माध्यमातून. आणि दुसरं आपल्याला समजा एक इतकं मोठं आपलं गाव आहे, लोकसंख्या आपली जवळपास वीस हजार आहे, त्याच्यात पुष्कळसे लहान मुलं आहे, तरुण आहे, त्यांच्यासाठी खेळासाठी गार्डन असायला पाहिजे. त्या गार्डनमध्ये मॉर्निंग वॉक सकाळी म्हातारे कोतारे सम फिरायचं असलंय त्यांना, किंवा चांगल्या वयाचे समजा चाळीस पन्नास साठवाले समजा सकाळी मॉर्निंग वॉकला जात्या, त्यांना आता आज मर मजबुरीमध्ये हायवेवर जावं लागतं. आणि हायवेवर कसं आहे, गाड्यांचा समजा जास्त समजा वर्दळ असते, त्या ठिकाणी धक्का धुक्का लागला, माणूस पडला धरला, ती रिस्क असते. त्याच्यापेक्षा एक गार्डन आणि त्या गार्डनमध्येच मॉर्निंग वॉकची व्यवस्था सुद्धा करता येऊ शकते, असं आपलं वैयक्तिक मत असणार आहे.
पठाण साहेब, आठ महिन्यानंतर इलेक्शन लागणार आहे, तर अ, तुमची काय इच्छा आहे?
बघा, खंडाळ्या गावातून इलेक्शन आठ महिन्यांना लागावं का दहा महिन्यांना लागावं, इच्छा ही आपली व्यक्त करण्यापेक्षा आपले आपला जो मतदार वर्ग असतो, मतदार वर्गाने जर समजा आपल्याला उत्साहाचा त्यांचा रेटा असला, त्यांचा आग्रह असला, त्यांचं जर म्हणणं असलं बा तुम्ही सरपंच पदासाठी आम्हाला आवश्यक आहे, तुम्हाला उभं राहावं लागत, तर तर त्यावेळेस आपण विचार करू शकतो. आज आपण आपल्या मनाचा निश्चय सांगणं किंवा नाही मला उभंच राहायचं आहे, तर ते माझ्यामध्ये थोडं योग्य होणार नाही. कारण हा गा आता गावातून सरपंच निवडून यायचा आहे, पूर्ण वाड्या वस्त्या गाव गल्ल्या गुल्ल्या सगळं येणार त्याच्यामध्ये. तर पहिले वार्डाचं इलेक्शन व्हायचं, माणूस एका वार्डासाठी झटायचा, पूर्ण गावासाठी समजा हे काम बी करावं लागणार आहे आणि पूर्ण गावात जाऊन प्रत्येकाची मदत मागावं लागणार आहे. त्या हिशोबानं गावाचं जर समजा सगळ्या घटकातला सुरुवातीला काही टक्के का होत नाही सहभाग सहकार्य जर समजा आपल्यासाठी व्यवस्थित दिसला, मग आपण आपली यावेळेसची तयारी दर्शवू शकतो समजा.
पठाण साहेब, तुम्हाला जर गावाच्या सर्व जनतेनं जर अ, कौल जर दिला तर तुम्ही गावासाठी काय करू शकता?
पहिली गोष्ट अशी आहे की जनतेने कौल जर दिला तर जनतेच्या अभिनंदनाची गोष्ट आहे, जनतेला आपण धन्यवाद म्हणावं अशी गोष्ट आहे. तर जर यदा कदाचित समजा परमेश्वर कृपेनं आपल्याला तो प्रसंग समजा साध्य करता आला तर आपली भूमिका गावाच्या विकासाच्या माध्यमातून अशी राहील का बा आपल्याला गावाला पिण्याचं पाणी, जसं उदाहरणार्थ आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये खेटून गाव आहे पाटोदा म्हणून, भास्करराव पेरे पाटलाचं, ते चार टाईपचं पाणी देत आहो. एक थंड पाणी, एक गरम पाणी, एक घरामध्ये पिण्यासाठी फिल्टरचं पाणी आणि कपडे धुण्यासाठी साधं पाणी. तो तिथं गावामध्ये ग्रामपंचायतीने चक्कीसुद्धा बसवलेली. त्या गावाचे लोक कर एक एप्रिलला चार हजार रुपये प्रत्येक वर्षाला त्यांनी टॅक्स भरलेला आहे. गावाची त्यांची आठशे घरांची गाव येते आणि त्यांची जवळपास तीन ते साडेतीन हजार लोकसंख्या आहे. तो ते पूर्ण खर्च करून त्या गावाचा विकास मॉडेल असं केलं त्यांनी तयार का त्या व्यक्तीला भास्कर पेरे पाटलाला माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी त्यांचा गौरव केला. इथपर्यंत त्या ग्रामपंचायतीने कामं केले. तर आपण असे आदर्श समोर ठेवून, उदाहरणार्थ भास्कर आपले पेरे पाटलाचं, त्यांचं नंतर हिरवे बाजार पोपटराव पवार साहेबांचं, असे आपण मॉडेल असे आदर्श समोर ठेवून आपण जे इथं गावाच्या विकासाला चालना देऊ शकतो.
पठाण साहेब, इलेक्शन ज्यावेळेस डिक्लेअर होईल तर अ, तुमचं वैयक्तिक काय मत राहील त्यावर?
बघा राजू भाऊ, माझं वैयक्तिक मत व्यक्त करायच्या पूर्वी आता इतक्या चार पाच पाच सहा दिवसामध्ये जे अनेक लोकांनी माझ्या संग संपर्क साधले, तर त्याच्यामध्ये चांगले ग्रामपंचायतीचे मेंबर बी आहे, आमदार आमदार लेवलचे असे सुद्धा लोक आहे. तर काही चालू चालूमध्ये विषय झाले तर ते म्हणे तुम्ही तयारीला लागा, आमच्या शुभेच्छा तुमच्या संघ आहे. हा काही एक दोन तीन टक्के लोकांचा समजा ते कमी दिवसामध्ये असा विश्वास आपल्यासमोर आला. आता तर जवळपास दहा महिने जात आहे का बारा महिने जात आहे तो एक भाग पुढचा आहे, कारण ते शासनाच्या मर्जीवर आहे. किती दिवसापासून किती नगरपालिकांच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, झेडपीच्या थांबलेल्या आहेत, पंचायत समिती थांबलेल्या आहेत, ते शासन घेईन तेव्हा घेईन तो भाग वेगळा आहे. परंतु काही का होत नाही, अल्प वेळेमध्ये पुष्कळशा लोकांनी आपल्यावर त्यांच्या शुभेच्छांचा वर्षाव दाखवला, त्याबद्दल मी त्यांना पण धन्यवाद देतो. व वेळ जशी समोर येईल त्या वेळेनुसार मग सगळ्याला मिळून मिसळून प्रत्येक समाजाच्या चांगल्या समजदार तरुण वर्गाशी संपर्क करून मग योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल, समाजाच्या प्रत्येक घटकाला भेटून.
पठाण साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
K,B मराठी न्यूजसाठी राजू आंबेकर, खंडाळा.